नमस्कार. सतत दुसऱ्यांवर ओरडणारे, छोट्या छोट्या गोष्टी चिडचिड करणे असा स्वभाव बऱ्याच जणांना असतो. काही जणांचा राग हळूहळू बाहेर होतो, तर अनेक जण थेट समोरच्याशी भांडण करायलाही सुरुवात करतात. पण ज्योतिषशास्त्रात असं मानले जाते की आपली जन्मतारीख आणि राशींचा आपला स्वभावही परिणाम होत असतो. काही राशींचे लोक स्वभावाने जास्त रागीट असतात आणि तणाव परिस्थिती बघून सहजपणे राग व्यक्त करून मोकळे होतात. आज आपण या कोणत्या राशी स्वभावाने सर्वात जास्त रागीट असतात, त्याचबरोबर सतत रागवण्याच्या मागचे कारण, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपायही करता येतात, त्याबद्दलची जाणून घेऊया. मेष. मेष राशींचे लोक उत्साही असतात, पण कधीकधी स्वतःचे ध्येय पूर्ण झाले नाही म्हणून रागवतात. जेव्हा गोष्टी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे होत नाही तेव्हा त्यांचे लगेच राग येतो त्यांना. राग कोणत्या कारणावरनं येतो? लगेच एखाद्याला उत्तर देणे, छोट्या छोट्या गोष्टीवरनं राग येणे, दुसऱ्यांच्या दृष्टिकोन समजण्यास वेळ लागणे. उपाय: दीर्घ श्वास घ्या, ध्यान किंवा योग करा. तुमच्या उत्साही स्वभावाचा योग्य कामात उपयोगही करा. सिंह. सिंह राशीचे लोक आत्मविश्वास असतात, पण जेव्हा गोष्टी मनाप्रमाणे घडत नाही तेव्हा त्यांना राग येतो. त्यांचा राग सहसा अहंकार आणि अभिमानामुळे येत असतो. राग पटकन येण्याची कारणे: दुसऱ्यांची चुकीची वागणूक सहन होत नाही, पटकन निर्णय घेण्याची सवय असते, मित्र कुटुंबातील लोकांच्या बाबतीत कठोर राहणे. रागावर नियंत्रण ठेवण्याचे मार्ग: योगासन आणि प्राणायाम करा. रागात लगेच प्रतिक्रिया देऊ नका. वृश्चिक. वृश्चिक राशीचे मंडळी भावनिक आणि खोलवर विचार करतात. जरी शांत दिसत असले तरी जेव्हा कोणी त्यांचा विश्वासघात करतो तेव्हा ते खूप रागवतात. कोणत्या गोष्टी राग येण्यासाठी ठरतात? कारणीभूत राग बराच काळ लक्षात ठेवणे, शांत आणि नियोजनबद्ध प्रतिक्रिया, इतरांच्या कमकुवतपणा लवकर लक्षात येणे. रागावर नियंत्रण ठेवण्याचे मार्ग: क्षमा आणि समजूतदारपणा दाखवा. ध्यान आणि मानसिक शांतीचा सराव करून राग कमी करा. रागाच्या भरात निर्णय घेणे टाळा.
मेष आणि सिंह राशी व्यतिरिक्त कोणत्या राशी आहेत रागीट? जसे ज्योतिषशास्त्रात मेष, सिंह आणि वृश्चिक राशींचे नाव रागीट असण्याच्या यादीत असले तरी धनु उत्साही आणि स्वतंत्र स्वभावामुळे त्यांनाही राग येतो. मिथुन कधीकधी बदलत्या मूड आणि अवस्थेमुळे पटकन रागवतात. कर्क भावनिक असल्याने कुटुंब आणि मित्रांवर त्यांचा राग निघतो. रागाची कारणे आणि ज्योतिषशास्त्राचा दृष्टिकोन. ग्रहांची स्थिती आणि जन्मकुंडलीच्या आपल्या स्वभावामुळे परिणाम होतो. उदाहरणार्थ, मंगळ. राग आणि ऊर्जेसाठी मंगळ ग्रह जबाबदार आहे. याचा प्रभाव मेष आणि सिंह राशींवर अधिक दिसून येतो. शनी संतुलन राखण्यास मदत करतो, पण त्याची अस्थिर स्थिती राग आणि तणाव वाढवू शकते. म्हणून काही राशींची मंडळी लवकर रागवतात आणि रागात वेळ वाया घालवतात. रागावर नियंत्रण ठेवण्याचे मार्ग. ध्यान आणि योग. दररोज 15 ते 20 मिनिटं ध्यान आणि योग केल्याने मानसिक शांती वाढते. सकारात्मक विचार. नकारात्मक परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. दीर्घ श्वास. रागावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी दीर्घ श्वास घ्या आणि शांत राहा. कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी काळजीपूर्वक विचार करून निर्णय घ्या. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.